Wardha शहरातील कारंजा तालुक्यातील नारा येथे आश्रमशाळेत बारा वर्षीय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शिवम उईके असं बारा वर्षीय मृत विद्यार्थ्याचं नाव असून तो अमरावती जिल्ह्याच्या मेळघाट येथील चिखलदरा तालुक्याच्या डोमा येथील राहणारा आहे. या घटनेमुळे कारंजा परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता तो विद्यार्थी दिसला होता. मात्र त्यानंतर रात्री साडेआठ वाजता शाळेतील विद्यार्थ्यांकडून झोपण्याकरिता गादी काढताना गादीखाली मृतदेह आढळून आला. दररोज सकाळी विद्यार्थ्यांकडून गाद्यांची थप्पी लावली जाते. नेहमीप्रमाणे रात्री झोपण्यासाठी गादी परत काढत असताना गादीखाली मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच कारंजा घाडगे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रवाना केला आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.